मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया जवळ नीलकमल नावाची प्रवासी बोट बुडाल्याने 13 जणांचा मृत्यू झाला आहे. भारतीय नौदलाच्या जलद गतीच्या बोटीने नीलकमल बोटीला धक दिल्याने हा अपघात झाला. सध्या बेपत्ता प्रवाशांचा शोध सुरू आहे आणि मृतांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया जवळून एलिफंटाकडे जाणारी नीलकमल नावाची एक प्रवासी बोट बुडाली. या दुर्घटनेतील मृतांचा संख्या आता 13 वर पोहोचली आहे. यात 3 नौदल कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. या दुर्घटनेत 101 लोकांना वाचवण्यात यश आले आहे. तर अद्याप काही जण बेपत्ता असल्याची माहिती समोर येत आहे. एलिफंटाला जाणारी प्रवासी बोट बुडाल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या दुर्घटनेत आतापर्यंत 13 जणांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. तर मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती आहे. ही घटना प्रत्यक्षात घडली त्यावेळी दोन्ही बोटींमध्ये प्रवासी आणि कर्मचाऱ्यांसह एकूण 114 जण होते. यापैकी 13 जणांचा मृत्यू झाला आहे. तर चौघांची प्रकृती चिंताजनक आहे. तर 5 जणांचा शोध अद्याप सुरू आहे. 97 जणांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मुंबई महापालिकेकडून देण्यात आली आहे. या घटनेतील मृतांची नावे समोर आली आहेत. महेंद्रसिंग शेखावत, नौदल; प्रवीण शर्मा, मंगेल, नौदल बोट कर्मचारी; मोहम्मद रेहान कुरेशी, प्रवासी जहाज; राकेश नानजी अहिरे, प्रवासी जहाज; साफियाना पठाण, माही पावरा वय 3 वर्ष, अक्षता राकेश अहिरे, मृत राकेश अहिरे वय 8 वर्ष, दीपक वी. यामध्ये 2 महिला आणि एका पुरुषाची अद्याप ओळख पटलेली नाही. गेटवे ऑफ इंडिया बोट अपघात दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना 5 लाखांच्या आर्थिक मदतीची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही घडलेल्या घटनेबाबत दुःख व्यक्त करत 2 लाखांची मदत मृतांच्या वारसांना जाहीर केली आहे. नीलकमल ही प्रवासी बोट पर्यटक आणि प्रवाशांना घेऊन घारापुरीकडे जात होती. बुधवारी दुपारी 3:55 नौदलाच्या एका स्पीड बोटीने या प्रवासी बोटीला उजव्या बाजूने जोरदार धक दिली. त्यामुळे ही बोट पाण्यात बुडाली. मात्र अपघाताची माहिती मिळताच नौदल, तटरक्षक दल आणि मुंबई सागरी पोलिसांच्या पथकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. नौदलाच्या 11 नौका, तटरक्षक दलाची एक आणि एगोलेट पोलीस ठाण्याच्या 3 नौका त्याचबरोबर स्थानिक मच्छीमार नौकांच्या सहाय्याने मदतकार्य करण्यास सुरुवात झाली. यामध्ये नौदलाच्या हेलिकॉप्टरचीही मदत घेण्यात आली. आता गेटवे ऑफ इंडियाजवळ पोलिसांकडून पुन्हा शोध मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. तर दुसरीकडे गेटवे ऑफ इंडियाजवळ सध्याची परिस्थिती काय आहे याचीही माहिती समोर आली आहे. मुंबईतून एलिफंटाच्या दिशेने जाणाऱ्या नीलकमल या प्रवाशी बोटीला भारतीय नौदलच्या वेगवान स्पीड बोटीने जोरदार धक दिली.
या स्पीड बोटीने आधी एक मोठा खळ मारला. यानंतर ती बोट नीलकमल या बोटीला समोरून धक दिली. ही धक तर जबरदस्त होती की आधी या बोटीला मोठे भगदाड पडले आणि त्यानंतर काही क्षणात ही बोट बुडाली. बुधवारी डिसेंबर 18 रोजी दुपारी 4च्या सुमारास हा अपघात घडला. या अपघातावेळी बोटीमध्ये 100 पेक्षा अधिक प्रवासी होते. नेव्हीच्या स्पीड बोटीचं नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याची माहिती समोर येत आहे. आता सध्या गेटवे ऑफ इंडियाजवळ पोलिसांकडून पुन्हा शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. काल रात्री अंधार असल्याने काही वेळ शोध मोहीम थांबवण्यात आली होती. आता आज पहाटेपासून पुन्हा पोलिसांनी रेस्क्यू मोहीम सुरू केली आहे. सध्या पोलिसांची रेस्क्यू टीम समुद्रात बेपत्ता प्रवाशांचा शोध घेत आहे. अनेक पोलीस स्पीड बोट घेऊन तैनात झाले आहेत. पोलीस अधिकारी व कर्मचारी गेट ऑफ इंडियाच्या किनाऱ्यावरून ही स्पीड बोट घेऊन समुद्रात शोध मोहिमेसाठी जात आहे. गेटवे ऑफ इंडिया बोट अपघात दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना 5 लाखांच्या आर्थिक मदतीची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही घडलेल्या घटनेबाबत दुःख व्यक्त करत 2 लाखांची मदत मृतांच्या वारसांना जाहीर केली आहे. यावेळी या अपघाताबाबत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अपघाताबाबत माहिती दिली. नौदलाच्या बोटीला बसवलेल्या नवीन इंजिनची ट्रायल घेत असताना यांत्रिक बिघाड झाल्याने बोट चालकाचा बोटीवरील ताबा सुटला आणि ही दुर्घटना घडल्याची माहिती यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली.
संजय जगजीत सिंग यांनी जी काही माहिती दिली आहे त्या माहितीनुसार सायंकाळी 7:30 पर्यंत 13 जणांना मृत घोषित केलं आहे. यामध्ये 3 नौदलाचे आहेत आणि 10 नागरिक आहेत ज्यांना मृत घोषित केलेलं आहे. 2 गंभीर जखमींना नौदल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. मिलिटरीची जी बोट आहे त्या बोटीला नवीन इंजिन त्यांनी लावल्यामुळे त्याच्या नवीन इंजिनची टेस्ट ते घेत होते. त्याचा व्हिडिओ देखील आता उपलब्ध आपण बघितला असेल तर ते एक आकार जो काढतात ते टेस्टिंग त्यांचं चाललं होतं आणि त्या टेस्टिंगच्या वेळी त्यांचं प्राथमिक मत असं आहे की इंजिनचा काही थ्रॉटलचा प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यामुळे त्यांचा ताबा गेला आणि थेट या नेव्हीच्या बोटीने या नीलकमल बोट.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.